Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
आदित्य ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे, तर तुम्ही कसं पाहता? शिंदेच्या शिवसेनेला झटका आहे असं म्हटलं जाते.
बघा, अशी भेट झाली की नाही, अजूनही देवेंद्रजींनी त्यास दुजोरा दिलेला नाही आहे. पण आपणास माहिती आहे की आत्तापर्यंत हा इतिहास आहे आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांचा. शरद पवारांवरती टीका केली, शरद पवारांना भेटायला गेले. सोनिया गांधींवरती टीका केली, सोनिया गांधींना भेटायला गेले. देवेंद्रजींवरती टीका केली, आता देवेंद्रजींना भेटायला गेले. काही दिवसांना एकनाथ शिंदेवर टीका करतायत, त्यांना भेटायला येणार आहेत. काय माहितीये का, बुडणारा माणूस आहे तो आधार तर शोधतो ना, मिठीचा गाळ. आता गाळामध्ये हे बुडालेले आहेत. दिनोची चौकशी चाललेली आहे, आता दिनो यांना घेऊन बुडणार आहे. मग आता आधार शोधायला पाहिजे म्हणून कदाचित देवेंद्रजींना ते भेटायला गेले असतील असं मला वाटतंय, कारण शेवटची धडपड आहे. परंतु हे बुडणारे आहेत. मिठीतला गाळ, प्रेतावरचं जे काही त्याच्यामधलं सुद्धा लोणी त्यांनी सोडलेलं नाही. ही लोक अडकणार आहेत. कितीही काही अशी केविलवाणी धडपड केली तरी वाचणार नाही आहेत. अहो, मुलाखती मी आज पाहिली, मी आज मुद्दाहून सामनाची मुलाखत वाचली. आश्चर्य वाटलं मला की अख्खा पक्ष संपतोय, सगळे सोडून चालले, जिल्हा प्रमुख सोडतायत, उरलेले खासदार तेही सोडणार आहेत. आता बरोबर जे 20 आमदार आहेत त्यातले कधीही त्यांना सोडून जातील. विधान परिषदेचा विरोधी पक्षनेता निवृत्त होताना त्यांच्या समोर भाषण करतोय, मी परत येईल, पण कोणाकडनं येईल हे आता मी सांगत नाही किंवा मला सांगता येणार नाही. खुलेआम तोंडावरती पक्षप्रमुखाच्या समोर तो माणूस बोलतोय. एवढी या पक्षाची केवलवाणी परिस्थिती होताना सुद्धा हा माणूस आनंदामध्ये आहे. काय पडलं नाही का हो पक्षाचं? का केवळ ठाकरे नाव घ्यायचं आणि बाकीच्या गोष्टी सगळं संरक्षण, बाकीचं इन्कमिंग चालू ठेवायचं, एवढंच काम आहे? पक्षाबद्दल चिंता नाही यांना?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.